ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी या उद्देशाने वाहतूक शाखेच्या वतीने ऑपरेशन क्लीन मोहीम राबविण्याचे आदेश पोलीस आयुक्तांनी दिल्यानंतर सोमवारी शहरातील विविध भागांमध्ये ही कारवाई करण्यात आली. यात बुलेटला मॉडिफाय करून लावलेले एकशे एकोणीस सायलेन्सर काढून घेण्यात आले. शिवाय अण्णा, भाऊ, दादा, साहेब अशा फॅन्सी नंबरप्लेट वाहनाला लावलेल्या साठ जणांवर कारवाई करण्यात आली. यातून एक लाख एकसष्ट हजार रुपयांचा दंड आकारण्यात आला. पोलीस आयुक्तांनी गेल्या आठवड्यात नियमबाह्य वाहतुकीच्या विरोधात वाहनधारकांना शिस्त लागावी या उद्देशाने पोलीस आयुक्तालयात बैठक घेतली होती. त्यानुसार वाहतूक शाखेला ऑपरेशन क्लीन मोहीम राबविण्याच्या सूचना केल्या होत्या. Fancy number plate, triple seat, बुलेटसाठी लावण्यात आलेल्या मॉडिफाय सायलेन्सर, कर्णकर्कश हॉर्न अशा विविध कारवाईसाठी धडक मोहीम सुरू आहे. सोमवारी शहरातील विविध चौकात परिसरात राबवलेल्या या मोहिमेत एकशे एकोणीस बुलेटला लावण्यात आलेल्या सायलेन्सर काढून घेण्यात आले. एक जानेवारी ते नऊ फेब्रुवारी या कालावधीमध्ये मॉडिफाय सायलेन्सर वापरल्याबद्दल चारशे चार केसेस करून चार लाख तेरा हजार रुपयांचा दंड आकारण्यात आला. फॅन्सी नंबर प्लेट वापरणाऱ्या एक हजार तीनशे सहा वाहनांवर केसेस करून तब्बल नऊ लाख चाळीस हजारांचा दंड आकारण्यात आला आहे. वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी ही मोहीम सुरू आहे. ती यापुढे सुरू असेल. कोणाला त्रास देण्याचा हेतू नाही. ज्यांच्या फॅन्सी नंबर प्लेट अथवा मॉडिफाय सायलेन्सर असतील त्यांनी काढून घ्यावेत, असे आवाहन सुधीर खिरडकर, सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी केले आहे.